मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? आनंदी आहात ना? नक्कीच आनंदीच असायला पाहिजे. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्यासाठी योग्य वातावरण असावे असे वाटत असते आणि वेळोवेळी आपण योग्य त्या वातावरणात किंवा त्याची निवड करण्यात गुंतलेलो असतो. आपण या ठिकाणी गेलो तर आपल्याला खूप चांगले वाटेल असे आपण म्हणत असतो. चला या ठिकाणी जाऊया, या ठिकाणी काहीतरी करून पाहूया, त्या ठिकाणी आपण भटकायला जाऊया, या ठिकाणी भ्रमंती करूया, या ठिकाणी पिकनिकला जाऊया, माझ्यासाठी हे उत्तम ठिकाण आहे किंवा मी त्या ठिकाणी खूप आनंदित होते. मित्रांनो, अशा संदर्भाने आपले विचार वातावरणाच्या संदर्भात आपण बोलून दाखवत असतो. मित्रांनो, यातून आपल्याला काय सुचवायचे असते? माझ्यासाठी कोणते वातावरण हे ठीक आहे, म्हणजेच त्या वातावरणामध्ये मी गेल्याने आनंदित होऊ शकतो, हे नक्कीच आपल्याला सुचवायचे आहे. पण मित्रांनो, यातही समस्या निर्माण होते. आपण ज्याही वातावरणात जातो ते वातावरण आपल्यासाठी कशा पद्धतीचे परिणाम करणारे राहू शकते हा प्रश्न नक्कीच आपल्याला खुणावत असणार. मित्रांनो, आपण कोणत्याही वातावरणात गेलो तरी नक्कीच त्याचा असर आपल्यावरती पडणारच, त्याचा परिणाम नक्कीच आपल्यावरती होणारच. मित्रांनो, आपल्या अवतीभोवती मित्रमंडळी मद्यव्यसन करतात आणि नक्कीच आपल्यासाठी ती नवीन आहे, आपल्याला माहीत नाही. पण रोज आपण त्यात सामील जर होत असणार तर नक्कीच आपल्याला ते व्यसन जडल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, मित्रमंडळी नवीनच आहे, पण ते नाच गाणे करणारे आहेत. काही दिवसातच आपल्याला सुद्धा त्याच पद्धतीचे नाच गाणे यायला लागेल किंवा आपण ते करायला सुद्धा लागू. मित्रांनो, एखादी मित्रमंडळी नवीनच आहे आणि ते उत्तम खेळ खेळणारे आहेत. मित्रांनो, आपल्यालाही उत्तम खेळ खेळता नक्कीच येईल. मित्रांनो, जिथेही आपण जाऊ त्याचा परिणाम आपल्यावरती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून वातावरण असेच निवडा जिथे आपले योग्य असे कार्य सुरू होईल, आपल्याला उचित दिशा मिळेल, आपली रुची पण असेल आणि त्या ठिकाणी आपला विकास पण साधला जाईल. मित्रांनो, लक्षात आले असेल ना, कोणत्याही वातावरणात मिसळण्यापेक्षा वा त्याचा वाईट परिणाम होण्यापेक्षा योग्य परिणाम तोही विकासाच्या दृष्टीने होण्यासाठी योग्य त्याच वातावरणाची निवड करा. मित्रांनो, या सर्व गोष्टी अतिशय जाणीवपूर्वक लक्षात घेणे आपल्याला खूप गरजेचे आहे. अशाच पद्धतीने आपल्याही जीवनाला अतिशय सजगपणे बघा व जीवन अधिक सुंदर यशस्वीच करा.